कसं आहे माहिती आहे का, राज्यामध्ये जरी आता हिवाळा चालू असला, थंडीचं वातावरण चालू असलं तरीसुद्धा राज्याचं rajkaran तापलेलं आपल्याला दिसतंय. आता या राज्याच्या राजकारणामध्ये तापलेले विषय आपण पाहत आहोत की राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा जोर धरू लागलाय. तिकडं ओबीसी समाज, ओबीसीचे नेते हे मराठा आरक्षणाला विरोध करू लागलेत. राज्यामध्ये हिवाळी अधिवेशन सुद्धा चालू आहे आणि त्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा विविध मुद्दे उपस्थित केले जात आहेत, एकमेकांप्रती टीका टिप्पणी केली जाते आणि अनेक विषय बाहेर काढले जातात, हे सुद्धा आपण पाहत आहोत. आता या राजकारणामध्ये अनेक लोकांना नावं ठेवली जातात, कोणी असा आहे, कोणी तसा आहे. अगदी त्याच पद्धतीनं उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा टीका होते आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत सुद्धा तशा पद्धतीनं बोललं जातं की उद्धव ठाकरे हे टीका करत नाही तर उद्धव ठाकरे हे टोमणा मारतात, उद्धव ठाकरे हे टोला मारतात. आता खरंच उद्धव ठाकरे हे टोमणा मारतात, टोला मारतात किंवा काय म्हणतात किंवा त्या पद्धतीनं बोलतात असं तुम्हाला वाटत असेल त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ पहा.
बोले.
आज जरा मी सर्दी झाले म्हणून हे घेतले, कोणाची स्टाईल नाही मारत आहे. नाही नाही, टोलाने मी खरं सांगायला पाहिजे ना बाबा, नाही तर ते.
बोले.
आज जरा मी सर्दी झाले म्हणून हे घेतले, कोणाची स्टाईल नाही मारत आहे. नाही नाही, टोलाने मी खरं सांगायला पाहिजे ना बाबा, नाही तर ते.
बोले.
आज जरा मी सर्दी झाले म्हणून हे घेतले, कोणाची स्टाईल नाही मारत आहे. नाही नाही, टोलाने मी खरं सांगायला पाहिजे ना बाबा, नाही तर ते.
बोले.
आज जरा मी सर्दी झाले म्हणून हे घेतले, कोणाची स्टाईल नाही मारत आहे. नाही नाही, टोलाने मी खरं सांगायला पाहिजे ना बाबा, नाही तर ते.
पाहिलं, उद्धव ठाकरे यांनी अगदी सुरुवातीलाच हातामध्ये तो रुमाल घेऊन तोंड पुसण्याचं सांगितलं आणि तसं केलं आणि त्याच्यावर बोलले की मी कोणाची ॲक्टिंग करत नाही आहे, परत तुम्हाला वाटेल की मी अशा पद्धतीनं करतो. त्यावर एक पत्रकार म्हणाला की पहिल्यांदाच तुम्ही टोला लगावला. उद्धव ठाकरेंनी पहिल्यांदाच टोला लगावला, म्हणजे सुरुवातीलाच पहिला टोला त्यांनी सुरू केला. आता ते टोला होता, टोमणा होता, काय होता तुम्ही ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. पण मात्र उद्धव ठाकरे हे ज्या पद्धतीनं बोलतात ते समोरच्या व्यक्तीवर आक्रमकपणे बोलतात, टीका करून बोलतात का टोमणा मारतात, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. पण अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.